हॅलो, नमस्कार. हा आहे ज्वारीचा hurda. अजूनही थंडीचे दिवस सुरू आहेत आणि सगळीकडे हा ज्वारीचा hurda मिळतोय. हा hurda शेणाच्या गोरावर भाजून दिला जातो. अशा प्रकारे जसं व्हिडिओत दाखवतात त्या प्रकारे भाजून दिला जातो. त्याचप्रमाणे हा hurda मार्केटमध्ये सुद्धा मिळतो, ज्याच्या तुम्ही वेगवेगळ्या रेसिपीज बनवू शकता. ह्याची भजीसुद्धा सुंदर होतात आणि त्यातलीच एक वेगळ्या प्रकारची रेसिपी आज मी बनवणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे कढईमध्ये 1 कप hurda घेतलेला आहे. तो मी थोडासा हलकाच भाजून घेणार आहे. hurda हा थोडासा पचायला जड असतो, त्यामुळे हा भाजून घ्यावा लागतो. खूप जास्त भाजायची गरज नाहीये, अगदी 2-4 मिनिटंच भाजून घ्यायचा आहे. इथे आता हा hurda भाजून झालेला आहे. तो मी काही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. हा थंड झाला की वाटून घेणार आहे. इथे मी काही पिठे घेतलेली आहेत, त्यामध्ये गव्हाचं पीठ, बेसन पीठ, ज्वारी आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. प्रत्येकी अर्धा कप घेतलेला आहे. ह्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा काही आणखी पिठं याच्यामध्ये वाढवू शकता. त्यामध्ये चवीनुसार थोडं मीठ घातलं, अर्धा चमचा हळद घातली, 1 चमचा धने पावडर, त्यानंतर अर्धा चमचा हिंग, हिंग जरुरी आहे. त्यानंतर 1 चमचा पांढरे तीळ घातले. आता हे सगळं सुरुवातीला मी असं हातानेच कोरडं पहिला मिक्स करून घेणार आहे, म्हणजे सगळे धने पावडर वगैरे जे सगळे मसाले आहेत सगळे एकत्र होतात. मिक्स करून घेतलं. त्यानंतर अगदी एका थालीपीठाचं पीठ मी बाजूला काढून घेते, कारण की मला मिरचीशिवाय करायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, 7-8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 1 चमचा जिरं. हे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. तुम्ही हे मिक्सरला पण वाटून घेऊ शकता, पण खूप जास्त बारीक वाटून घेणार नाहीये, खलबत्त्यामध्ये हलकंच कुटून घेणार आहे. अशा प्रकारे इथे हा लसूण मिरचीचा ठेचा तयार आहे. त्याचबरोबर hurda सुद्धा वाटून झालेला आहे. तो मगाशीच्या मिक्स केलेल्या पिठामध्ये आता hurda घालून घेतला. त्याचबरोबर हा लसूण मिरचीचा ठेचा सुद्धा घातला. याबरोबर एक बारीक चिरलेला कांदा, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, हे सगळं आता छान मिक्स करून घेणार आहे. सुरुवातीला पाणी ॲड करणार नाहीये, हे थोडंसं ओलसर असतं त्यामुळे यामध्ये आधी पिठामध्येच मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर अगदी हाताने थोडंसंच पाणी घ्यायचं आहे, एकदम पाणी ओतायचं नाहीये पिठामध्ये, कारण यापासून आपण हुरड्याचं थालीपीठ बनवणार आहे. थालीपीठ बनवत असताना पाण्यात हात बुडवावा लागतो, त्यामुळे पीठ लवकर ओलं होतं, मऊ होतं, त्यामुळे सुरुवातीला थोडंसं घट्टच पीठ ठेवायचं आहे. त्यानंतर यावर 1 चमचा तेल घातलं आणि हे पीठ एकसारखं करून 5 मिनिटं बाजूला ठेवून देणार आहे. तोपर्यंत थालीपीठ थापायची तयारी करून घ्यायची आहे. थालीपीठ थापण्यासाठी इथे मी एक मलमलचा कपडा घेतलेला आहे. हा कपडा थोडासा पाण्यातून पिळून पुन्हा घेतलेला आहे, ओला करून. त्यानंतर आपल्याला ज्या आकाराचे थालीपीठ थापायचे आहे त्याप्रमाणे गोळा घेतलेला आहे. एक पाण्याचं भांडंसुद्धा बरोबर ठेवायचं, कारण जेव्हा असं आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थापत असतो, जर पीठ हाताला चिकटतं असं वाटलं तर त्यावेळी हात पुन्हा ओला करून घ्यायचा, म्हणजे पीठ हाताला चिकटत नाही आणि पुन्हा थापून घ्यायचं.
थालीपीठ थापत असताना खूप जाडसुद्धा थापायची नाहीत, नाहीतर ती नंतर भाजताना आतपर्यंत भाजली जात नाहीत. आणि खूप पातळ नाही ठेवायची, कारण की खूप पातळ केली तर ती भाजल्यानंतर कडकडीत होतात. त्यानंतर बोटाने असं होल करून घेतलं. आता इथे थालीपीठ थापून झालेलं आहे. ही तव्यावर बाजू उलटवून घ्यायची आणि वरून पुन्हा थोडासा पाण्याचा हात लावायचा, म्हणजे हे थालीपीठ कापडाला चिकटत नाही, तव्यावर वरून व्यवस्थित सुटतं. आता जिथे हे छिद्र केलेलं आहे तिथे तूप किंवा तेल घालू शकता. मी इथे तुपाने शेकून घेते, त्यामुळे मी ते तूप घातलेलं आहे. त्यानंतर हे झाकून ठेवायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटं याला झाकून वाफ येऊ द्यायची आहे, म्हणजे हे थालीपीठ मऊ होतं, खूप जास्त कडकडीत होत नाही. एक 2 ते 3 मिनिटांनंतर खालची बाजू शेकलेली आहे. आता हे उलटवून घ्यायचं आहे, म्हणजे वरून सुद्धा शेकून घ्यायचं आहे. थालीपीठ भाजत असताना गॅस मध्यम टू लो ठेवायचा. खूप मोठ्या गॅसवर भाजली तर वरून लगेचच लाल होतात, पण आतमधून कच्ची राहतात. त्यामुळे मध्यम ते लो गॅसवरच हा शेकून घ्यायचे आहे. पुन्हा एकदा उलटवून घ्यायची आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूने छान शेकून घ्यायचे आहे. इथे आता ही बाजूसुद्धा छान शेकलेली आहे आणि ते हुरड्याचं थालीपीठ तयार आहे. हे तुम्ही दह्यासोबत चटणीसोबत सर्व करू शकता. मी ते दह्यासोबत सर्व केलेलं आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.